खाली उतार.
अरे नको, इथून दिसतायत मामा, आतिश, सगळे दिसतायत. हे काय भाई, सगळे दिसतायत मला. आता आम्ही गावाला यायला निघालोय. ही आमची मिनी बस आहे. मामा पूजा करतायत, बच्ची आमचे मामा आहेत, मामा बच्ची पूजा करतात. आता आम्ही सगळे गावाला निघालो कुडाळामध्ये अनाव. ही आमची फॅमिली आहे, मामी, आई, आतिश, हे उमेश भाऊजी. बसा बसा, लवकर बसा, ब्लॉग बनवते, लवकर बसा. अरे जागेवर बसा. या कविता ताई, ही आहे आमची क्रिस्टल. असं का केसा विसाचं कसं भूत दिसतंयस ग. ही आहे पूजा, पूजाची मम्मी. हिचं नाव काय आहे? नाव सांग लवकर. तुझं नाव काय?
समीक्षा.
सोनू. नाव सांग लवकर पटापट, नाव सांग. हिला बघितलं आम्ही, ही परत आली, कॅन्सल. हा कोण माहिती आहे का? चिटर पिटर. हे चिटर पिटर आहेत. हे उमेश भाऊजी आहेत. हा आमचा राज आणि हे भाऊजी, राजू भाऊजी. हे न येणारे गिरीश भाऊजी, जे सकाळ कालपासून मला सांगतायत मी येणार नाही, मी येणार नाही, मी येणार नाही, नुसते मला शेंडा लावायची कामं करतायत बस. ते गिरीश भाऊजी, ते सचिन भाऊजी आणि ते लास्टला आहेत ना ते Mhapankar, त्यांना तुम्ही ओळखता, ते प्रत्येक ब्लॉगमध्ये असतातच. चला आता आमची गाडी निघाली आहे.
बसा जाग्यावर.
चला आता आमची गाडी निघाली आहे. अजून दोघं जण यायचे आहेत, त्यांना आम्ही आता रस्त्यात पिकअप करू. तर आमची गाडी निघाली. कुडाळ अनाव. मगाशी आम्ही हायवेला होतो ओलामध्ये. ओला म्हणजे उबेर बुक केलेली आम्ही. मगाशी उबेरमध्ये होतो, पण ट्रॅफिक एवढी होती ना, त्याच्यामुळे आम्हाला 2 तास तिकडेच गेले. मोरया! आता आम्ही सगळे निघाले आता. ओलामध्ये एवढी, उबेरमध्ये एवढी एवढी बापरे गरम मरणाचं, तरी AC मधून आलो, पण ट्रॅफिक खूप जास्त होती. त्याच्यामुळे ते चुनाभट्टीला आम्ही उतरलो तेव्हा काळोख खूप होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलाच नाही. काळोखमध्ये काय दिसलंच नसतं. मग आता ही बसमध्ये बसलो तेव्हा म्हटलं आता ब्लॉग बनवायला सुरुवात करूया.
निळी लाईट असल्यामुळे कोण दिसत नाही, फक्त नाचतायत ते कळतंय बस. जरा टरबूज कापतात हेमंत भाऊजी. केळी संपली, कलिंगड संपलं, आता टरबूजवर आले. नाचतायत.
राजूला दे.
हे पनवेलला थांबलो आम्ही, हॉटेल शालीमार. एक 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 बसमधून उतरतायत खाली. कोणाला बाथरूमला जायचं आहे, कोणाला भूक लागली आहे. ही मिनी बस केली आम्ही लोकांनी.
कुठं जाताय, जेवताय?
कोणाला जेवायचं आहे?
सचिन नाही येतात.
सगळे येत आहेत खाली ना. गाडी MH 03 EG 1179. पप्पा, काय पाहिजे पप्पा? जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. Rice, chicken.
लेक माझं बिस्किट.
काय झालं? सर्वांचं ऑलरेडी जेवण झालंय आता. आता आम्ही निघणार गाडी घेऊन.
चंगू मंगूंचं काहीतरी वेगळंच चालू आहे. काहीतरी काहीतरी घ्यायच्या विचारात आहे, पाणी पियायच्या विचारात आहे, काय कळत नाही. शुभ सकाळ. आम्ही आत्ताच उठलोय, संगमेश्वरला पोचलोय. कालच पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे सगळीकडे ओलं आहे. चिखल असं नाही, ओलं आहे. मातीचा सुगंध, गावची माती, ती गावची माती खूप भारी वाटते गावाला आल्यावर. गावची सकाळ लय भारी वाटते. ते इथे आम्ही चहा प्यायला थांबलोय. चहा.
जोरात बोल ना जरा.
एवढं अजून किती जोरात बोलायचं माणसाने?
आवाज तर जायला पाहिजे फोन मध्ये.
हा, तूच बोल घे.
मी कशाला बोलू, तू युट्यूबर आहे, मी आहे.
आता इथे आम्ही चहा प्यायला थांबलोय. क्रिस्टल खाते उसळ पाव, आम्ही खाल्ले वडापाव. आणि तू काय आ काय आ? प्रिन्स काय करतोय? चहा पितोय. हा. राजापूर आहे. गंगा असल्यामुळे इथे एकदम थंड वातावरण आहे. तसं पाऊस पडलाय काल, पाऊस पडलाय काल, तरी पण इथे थंड वातावरण आहे. गंगा आली की राजापूर थंड असतं. आता आम्ही कणकवलीला पोहोचलो. कणकवली आहे.
हा म्हणतो हा गाडी थांबवा पाहिजे हा म्हणतो बघा.
आता बोला ना, मगाशी तर एवढं बोलत होते, आता बोला.
आवाज बसला हो. दुपारी बघा आपला आवाज कणकण. काल मोर्चा होता ना रात्री.
म्हणजे बाळा लागलं.
हो, खूप लागलं तिला. हा, आता आपण कुडाळ अनाव पंदूर तिठा, पंदूर तिठ्याला आता आपण पोचलोय. आता पंदूर तिठ्यावरून आपण आतमध्ये जाणार अनावला. हे बघा, ह्याला लिहितं आहे पंदूर तिठा. पंदूर तिठ्याला आलोय आपण. आता गाडी या इथून.
हा ना, बोला. गावाला जाऊया आलो.
आता इथून अनाव.
गाणं वाजव ना भाऊ, गाणं तरी वाजव. कवी ए कवी भाऊ, काय ड्रायव्हरला का?
हा.
आता काय नाही झालं ना एवढं. भाई, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बोला इंग्लिशमध्ये.
नको नको.
फायनली काय?
आम्ही पोहोचलो.
तुला कुठे घेऊन जायला बघत.
ओके, thank you. अजून दादा?
अजून अजून.
ओके दादा.
अजून आता काजू खाणार आहेत आम्ही गेले गेले.
हा.
आणि काजूची काय?
फॅक्टरी.
Factory liquid.
बाबू दाखव. ओके, इकडे इकडे हा.
आता पुढे तुम्हाला संपूर्ण आंब्याची बाग दिसेल. ही माड आहे सगळी, ही नदी.
नदी बघ.
इथे आता यायचं आहे मासे पकडायला आणि कपडे धुवायला.
आता पहिली हे आता मंदिर आपलं.
झालं, आता लेफ्ट मारला की घर आलं. येस.
एकच नाही पुढे. हे वाडा का?
आलो.
हॅलो. गावातच
हे मंदिर आहे.
झाला टाकला आता.
मोठं बांधलंय. हे मोठं घर आमचं आहे.
जोरात बोलणार का? हा, जोरात बोलणार का जरा?
काय? अरे किती जोरात बोलू? हे मंडप घातलाय. आणि किती जोरात बोलायचं आता? काय बरे आहात ना? हो, मस्त मस्त.
माझा आवाज जातो पण एवढा कशाला जोरात बोललं पाहिजे. हळूहळू चढ. हे घर आहे आमचं.
तूच पडशील.
पहिलं लहान घर होतं, आत्ता मोठं बांधलं. अजून अर्धं काम बाकी आहे वाटतं, थोडंसं काम बाकी आहे अजून. आता बाकीचं घर नंतर दाखवते.